गणेश विसर्जनासाठी गेलेल्या युवकाचा धरणात बुडून मृत्यू. दुसऱ्या दिवशी मृतदेह सापडला. खोल पाण्यात गेल्याने मृतदेह सापडेना. युवकाच्या मृत्यूने नागसर गावात शोककळा. नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. नागसर, तालुका नंदुरबार येथे गणेश विसर्जनाच्या वेळी विरचक डॅमच्या बॅकवॉटर वडगाव नवे सोनगीर विरचक डॅमच्या पाण्यात पोहत असताना एक 42 वर्षीय इसमाचा बुडून मृत्यू झाला. दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजण्याच्या दरम्यान नागसर गावातील युवक गणेश उत्सव साजरा करून गणपतीचे विसर्जन विरचक डॅमच्या बॅकवॉटरच्या पाण्यात मूर्तीचे विसर्जन केले. दरम्यान राजू हिरालाल पवार, वय वर्षे 42, राहणार नागसर, तालुका जिल्हा नंदुरबार हा पोहत असताना खोल पाण्यात गेल्यामुळे त्याचा बुडून मृत्यू झाला. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे police head constable Mukesh Thackeray व कर्म.